दुष्यंत त्या नराधमाला बघतो आणि त्याचा पारा चढतो. दुष्यंत त्याच्यावर तुटून पडतो. एका स्त्रीच्या सन्मानासाठी लढणारा पुरुष कसा असतो हे दुष्यंतच्या डोळ्यांतील आगीवरून दिसतं. तो गुंडा तिथून पळ काढतो आणि बाईकवरून पळून जाण्याचा प्रयत्न करतो. दुष्यंत आपला जीव धोक्यात घालून त्याचा पाठलाग करतो. रस्त्यावर एक जोरदार फाईट होते. दुष्यंत त्याला खेचून खाली पाडतो आणि त्याला बेदम मारहाण करतो. दुष्यंतचा प्रत्येक वार कृष्णाच्या झालेल्या अपमानाचा बदला असतो. दुष्यंत रागाने त्याला विचारतो, कुणाच्या सांगल्यावरून केलं हे सगळं, बोल. दुसरीकडे या कटाची मुख्य सूत्रधार बाळजाबाई अस्वस्थ आहे. तिला फोनवर कळतं की तिचा प्लान फेल गेलाय, निळ्या दुष्यंतच्या तावडीत सापडलाय. बाळजाबाई मनातल्या मनात म्हणते, माझा डाव उलटा पडला का? त्या निळ्याने माझं नाव घेतलं तर अनर्थ होईल. बाळजाबाईच्या चेहऱ्यावर भीती आणि क्रूरता एकत्र दिसते. तिला आता स्वतःला वाचवायचं आहे, मग त्यासाठी कोणाचाही बळी का न जाईना. दुष्यंत त्या गुंडाला फरफटत घराच्या अंगणात आणतो. संपूर्ण कुटुंब तिथे गोळा होतं. बाळजाबाई, जी आतून घाबरली आहे पण वरून शांत असल्याचा आव आणते, ती तिथे येते. दुष्यंत त्या गुंडाला पुन्हा विचारतो, सांग सगळ्यांना, कुणी दिली होती तुला सुपारी? कृष्णाला जमिनीत गाडायचा प्लान कोणाचा होता? तो गुंड बाळजाबाईकडे बघतो. बाळजाबाई डोळ्यांनीच त्याला इशारा करते आणि इथेच एक मोठा विश्वासघात होतो. तो गुंड बाळजाबाईचं नाव घेण्याऐवजी एका निरपराध माणसाचं नाव घेतो. तो म्हणतो, मंग्या, मंगेश शिरसाट. मंग्या हे नाव ऐकून कृष्णाला धक्का बसतो, कारण मंग्या काका हे कृष्णाच्या ओळखीचे, तिला वडिलांसारखे जपणारे असतात. बाळजाबाई संधी साधते. ती पुढे येते आणि त्या गुंडाच्या थोबाडीत मारते. ती असं नाटक करते की तिला खूप राग आलाय. ती ओरडते, अरे मंग्या तर आमच्या घरचा माणूस, त्याने असं केलं? बाळजाबाई अतिशय हुशारीने स्वतःचा पाप दुसऱ्याच्या वठी मारते. ती दलपतला, तिच्या नवऱ्याला सांगते, उद्याच्या उद्या पंचायत भरली पाहिजे आणि त्या मंग्याची उचलबांगडी करा. कृष्णा रडवेल्या चेहऱ्याने म्हणते, नाही, मंग्या काका असं नाही करू शकत. त्यांनी मला लहानपणी भाकरीचा तुकडा दिला आहे, ते बापासारखे आहेत. पण दुष्यंत, जो आता रागाने आंधळा झाला आहे, तो कृष्णाला समजावतो, कृष्णा, एवढं भोळं राहून चालत नाही. माणसं बदलतात. ज्यांच्यावर आपण डोळी झाकून विश्वास ठेवतो तीच माणसं पाठीत खंजीर खुपसपतात. बिचाऱ्या दुष्यंतला माहिती नाही की खरा खंजीर तर त्याच्या आईनेच, बाळजाबाईनेच खुपसला आहे. सगळे निघून गेल्यावर बाळजाबाई आणि कृष्णा समोरासमोर येतात. आता मुखवटे गळून पडतात. बाळजाबाई कृष्णाला एक काळी साडी भेट म्हणून देते. आपल्या भारतीय परंपरेत सणाला काळी साडी देणं हे अशुभ मानलं जातं, पण इथे बाळजाबाई तेच शस्त्र म्हणून वापरते. बाळजाबाई क्रूरपणे हसून म्हणते, उद्या संस्कृतीचा सण आहे, संक्रांत. ही साडी मी तुला भीक म्हणून देते. उद्याची संक्रांत तुझ्या आयुष्यावर यायला पाहिजे म्हणून हा सण मी जोरात साजरा करणार. हे ऐकून कृष्णाच्या डोळ्यात पाणी नाही तर ठिणगी दिसते. ती बाळजाबाईला सडेतोड उत्तर देते. ती बाळजाबाईच्या हातातली साडी घेते आणि अत्यंत ताकदीने म्हणते, बाळजाबाई, तुम्ही जर माझ्यावर संक्रांत आणलीत ना, तर मी तुमच्यावर किंक्रांत आणेन, विनाश आणेन, हे लक्षात ठेवा. दोघींच्या नजरेत एक युद्ध सुरू होतं. एकीकडे सासूचा अहंकार आणि दुसरीकडे सुनेचा स्वाभिमान. आता प्रश्न हा आहे की उद्याच्या पंचायतीमध्ये मंग्या काका निर्दोष सिद्ध होतील का? कृष्णा बाळजाबाईचा खरा चेहरा दुष्यंतसमोर आणू शकेल का?